नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या ईशान्य भागाच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकारचं प्राधान्य, पंतप्रधानांच्या आसाम दौऱ्यात ग्वाही. उत्तर सियाचेन हिमनदी क्षेत्रातल्या हिमस्खलनामध्ये लष्कराचे दहा जवान शहीद. इसिसशी संबंधित मुंबईतल्या एका संशयिताला दिल्लीत अटक. उत्तर काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार. शेतकऱ्यांनी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं रोजगार निर्मिती करून महाराष्ट्राचा विकास दर वाढवावा, नितीन गडकरी यांचं आवाहन. झिका विषाणूमुळे होणाऱ्या आजाराबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू असल्याचा आरोग्यमंत्र्यांचा निर्वाळा. विश्वचषक टी ट्वेंटी आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर, पवन नेगी नवा चेहरा. आणि बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते आसाममध्ये होणार उद्घाटन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ईशान्येकडच्या राज्यांच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकारचं पहिलं प्राधान्य असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते आसामच्या एक दिवसाच्या दौऱ्यावर असून ते लेपेटकाटा इथल्या जाहीर सभेमध्ये बोलत होते. तत्पूर्वी पंतप्रधानांनी दोन महत्त्वपूर्ण प्रकल्पांचं राष्ट्रार्पण केलं. दिब्रुगड पेट्रोरसायन प्रकल्प तसंच नुलामीगड तेल शुद्धीकरण प्रकल्पाच्या मेण एकेकाचं उद्घाटन त्यांनी केलं. रोजगार निर्मितीसाठी नैसर्गिक साधन संपत्तीचं मूल्यवर्धन करण्याची गरज आहे, असं पेट्रोरसायन प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर पंतप्रधानांनी सांगितलं.
उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रामध्ये हिमस्खलन होऊन झालेल्या दुर्घटनेमध्ये लष्कराचे दहा जवान शहीद झाले. सियाचीन इथं एकोणीस हजार सहाशे फूट उंचीवरच्या एका लष्करी चौकीजवळच्या हिमस्खलन होऊन त्यात हे जवान अडकले होते. या जवानांच्या सुटकेसाठी बचाव कार्य वेगानं सुरू होतं. मात्र प्रतिकूल हवामानामध्ये या जवानांना शोधणं अत्यंत कठीण होतं असं लष्कराच्या सूत्रांनी सांगितलं. गेल्या एप्रिलपासून चौथ्यांदा अशी घटना घडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. राष्ट्रासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या जवानांना आपण सलाम करतो असं पंतप्रधानांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनीही या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. या शहीदांच्या कुटुंबियांची काळजी घेण्यासाठी जबाबदारी सरकारची असल्याचं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंधित आणखी एका संशयिताला दिल्ली पोलिसांनी काल रात्री अटक केली. गेल्याच महिन्यात दिल्ली पोलिसांनी इसिसच्या चार सदस्यांना ताब्यात घेतलं होतं. केंद्रीय गुप्तचर संस्थेनं दिलेल्या माहितीनंतर पोलिसांनी इब्राहिमपूरमध्ये सईदला अटक केली. सईद हा मुंबईतल्या मालाडचा असून एका सहकाऱ्याला भेटायला दिल्लीत आला होता असं पोलिसांनी सांगितलं. गेल्या महिन्यात हरिद्वारमधून अटक झालेल्या चार जणांना सईदनं अर्थसहाय्य केलं होतं. हे पाचही जण इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेशी पूर्वी संबंध असलेल्या आणि नंतर सिरियात जाऊन इसिसचं प्रशिक्षण घेतलेल्या हस्तकांच्या संपर्कात होते असं पोलिसांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीमध्ये तीन दहशतवादी ठार झाले. या भागात एका घरात तीन दहशतवादी लपले असल्याची बातमी मिळाल्यानंतर लष्कर आणि राज्य राखीव दलाच्या जवानांनी संयुक्त कारवाई करत या घराला वेढा घातला. आत लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल जवानांनी केलेल्या गोळीबारात हे तीनही दहशतवादी ठार झाले. ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतकऱ्यांनी रोजगार निर्मिती करावी आणि महाराष्ट्राचा विकास दर वाढवावा असं आवाहन केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं आहे. अकोला इथं डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या तिसाव्या दीक्षांत समारंभामध्ये ते आज बोलत होते. कृषी विकासाचा दर वाढवायचा असेल तर शेतकऱ्यांना पाणी, वीज, पंप अशा सुविधा उपलब्ध करायला हव्यात असं ते म्हणाले. कृषी विद्यापीठ असतानाही इथला शेतकरी आत्महत्या करतो ही खेदाची बाब आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या समस्यांवर मार्ग शोधण्याचं काम विद्यापीठानं केलं पाहिजे असं गडकरी म्हणाले. या दीक्षांत समारंभामध्ये वेगवेगळ्या शाखांमधल्या एकूण दोन हजार एकोणसत्तर स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. त्याचबरोबर उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट संशोधक, उत्कृष्ट कर्मचारी यांनाही पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं.
महाराष्ट्र सरकार तसंच कॅनडातले ओंटारियो आणि आयर्लंड हे दोन प्रांत यांच्यात परस्पर सहकार्य आणि भागीदारी अधिक वाढवण्याच्या दृष्टीनं सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. ओंटारियो प्रांताच्या पंतप्रधान कॅथलीन वाईन, प्रिन्स एडवर्ड आणि आयर्लंडचे पंतप्रधान एच वेड मॅकलुहान यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत भेट घेतली. या सामंजस्य करारामध्ये नागरी पायाभूत सुविधा, पर्यावरणविषयक तंत्रज्ञान, स्वच्छ आणि नवीनीकरणीय ऊर्जा तंत्रज्ञान, माहिती तंत्रज्ञान, कृषी, कौशल्य, प्रशिक्षण, स्मार्ट सिटी, अन्न प्रक्रिया अशा विषयांचा समावेश आहे. पाश्चिमात्य देशांमधून संक्रमित होणाऱ्या झिका विषाणूंमुळे होणाऱ्या आजाराबाबत नागरिकांनी भीती बाळगू नये. राज्य शासनातर्फे प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत, असं आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांनी सांगितलं. महाराष्ट्र संसर्गजन्य आजार प्रतिबंध आणि नियंत्रण तांत्रिक समिती या बैठकीमध्ये ते बोलत होते. यंत्रणेनं डासांच्या अळी निर्मूलनाचा कार्यक्रम हाती घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. झिका हा आजार झालेल्या रुग्णांमध्ये ताप, अंगदुखी, स्नायुदुखी, डोळे येणं, पुरळ उठणं अशी लक्षणं दिसतात. मात्र याचं निदान व्हायला वेळ लागतो असं ते म्हणाले. ब्राझील आणि अमेरिकेतल्या हजारो नागरिकांना झिका विषाणूमुळे होणाऱ्या रोगाची लागण झाली आहे. अमेरिका खंडातल्या देशांमधल्या तीस ते चाळीस लाख नागरिकांना हा रोग होऊ शकतो असा इशारा जागतिक आरोग्य संघटनेनं गेल्या आठवड्यात दिला आहे. गरोदर महिला आणि नवजात बालकांना या आजाराचा जास्त धोका आहे असं तज्ज्ञांनी म्हटलं आहे. डासांमुळे पसरणाऱ्या या आजाराचा प्रादुर्भाव डेंग्यू इतका भयंकर नसला तरीही अजूनपर्यंत या आजारावर कोणतंही औषध उपलब्ध नाही असं जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. दरम्यान झिका विषाणूंचा संसर्ग असलेल्या देशातून आलेल्या नागरिकांकडून रक्त स्वीकारू नये असं प्रतिपादन जागतिक आरोग्य संघटनेनं केलं आहे. आतापर्यंत दक्षिण आणि मध्य अमेरिकेतल्या सव्वीस देशांमध्ये या विषाणूचा फैलाव झाला असून सुमारे चाळीस लाख लोकांना याची लागण झाल्याची शक्यता आहे असा इशारा देण्यात आला आहे. नवी दिल्ली इथं नुकत्याच झालेल्या प्रजासत्ताक दिन शिबिरामध्ये आणि पथसंचलनामध्ये महाराष्ट्र छात्र सेनेच्या चमूनं सहभागी होऊन विविध स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी केल्याबद्दल राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी छात्र सेनेच्या संपूर्ण चमूचं अभिनंदन केलं. राजभवन इथं या चमूनं राज्यपालांची भेट घेतली. महाराष्ट्र छात्र सेनेच्या चमूनं आतापर्यंत पंचवीस पैकी सतरा वेळा पंतप्रधानांचं मानाचं निशाण पटकावलं आहे. देशातील सर्वोत्तम छात्रसेना संचालनालय म्हणून महाराष्ट्राचा लौकिक वाढवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राला तुमचा अभिमान असल्याचे गौरवोद्गार यावेळी राज्यपालांनी काढले. सांगली ही देशातली हळदीची प्रमुख बाजारपेठ. तिथं सध्या हळदीच्या काढणीला सुरुवात झाली आहे आणि दर तेजीत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्येही समाधानाचं वातावरण आहे.
सांगली परिसरात हळदीचं उत्पादन, प्रक्रिया, साठवण आणि विक्री अशी सर्वच व्यवस्था आहे. वेगवेगळ्या राज्यातून सांगलीत विक्रीसाठी हळद येते. हळदपूड बनवण्याचे कारखानेही या भागात आहेत.
सांगली जिल्ह्यात जी हळद विकली जायची किंवा तयार व्हायची त्याला लगडी हळद असं म्हणतात. लगड हा शब्द आपण सोन्याच्या एखाद्या विटेला किंवा सोन्याच्या तुकड्याला वापरतो. तर तो हळदीचं पोतं हे फोडलं की त्यातनं पिवळी धमक अशी हळद बाहेर यायची, त्याचा रंग सोन्यासारखा म्हणून त्याला लगडी हळद असं म्हणलं जायचं. आणि ही हळद हळकुंड जर असं अडकीत्यानं किंवा ह्यानं असं कापलं मध्ये तर अतिशय चांगला सुगंध या हळदीमध्ये यायचा आणि आतमध्ये असा तो एक फारच छान असं ती हळद दिसती. आजही हळद सांगली जिल्ह्यात पिकती. आता तर हळदीचं क्षेत्र आणखी वाढायला लागले.
कायलीवरती शिजवताना साधारण एक हळद एक एकराची हळद शिजव शिजवताना चार ते पाच दिवस लागायचे, पण आता हे मशनीची सोय झालेली आहे, त्यामुळे एका एकराची हळद एक आठ ते दहा तासात शिजवली जाते.
हळदीचं एगमार्क कार्यालय सांगलीत असून निर्यातीचं कामही इथूनच चालतं. हळद प्रक्रिया आता नवीन आधुनिक यंत्रांद्वारे कमी खर्चात केली जाते. यंत्रांच्या सहाय्यानं ओली हळद शिजवून पंधरा दिवस वाळवली जाते. मग तिला पॉलिश केलं जातं आणि ही हळद बाजारात येते. हळदीचा व्यापार आता ऑनलाईनही होतो, त्यामुळे एक नगदी पीक अशी हळदीची ओळख व्हायला लागली आहे. सध्याच्या मंदीच्या काळात हळदीला चांगला दर असल्यामुळे शेतकरीही खुशीत आहे.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. आजचं युग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेऊन व्हिलेज इंडस्ट्रीज विकसित करण्याची गरज आहे, असं मत अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉ अनिल काकोडकर यांनी व्यक्त केलं. देशाच्या विकासासाठी उद्योग आणि संशोधक यांच्यातील दरी मिटवण्याच्या उद्दिष्टानं इंडस्ट्रीज, इनोव्हेटर्स अँड आंत्रप्रेन्योर्स आणि अकॅडमीच्या राष्ट्रीय परिषदेचं नागपूरमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचं काकोडकर यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात जे संशोधन होतं ते संशोधन त्यांच्या भाषेत बाजारात पोहोचणं आवश्यक आहे, असंही काकोडकर यावेळी म्हणाले. सात फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेमध्ये विविध विषयांवरचे तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. जळगाव जिल्ह्यातल्या शेकडो पतसंस्थांमध्ये ठेवीदारांचे कोट्यवधी रुपये बऱ्याच वर्षांपासून अडकले आहेत. या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जनसंग्राम संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेव मुरमुरे आंदोलन करण्यात आलं. ठेवी अडकलेल्या ठेवीदारांना सरकारनं एक लाख रुपये द्यावेत, पूर्वीच्या प्रस्तावाप्रमाणे शासनानं वीस कोटी रुपये ठेवीदारांसाठी उपलब्ध करून द्यावेत, उपनिबंधक कार्यालयातल्या रिक्त जागा भरून पतसंस्थांचं लेखापरीक्षण पूर्ण करावं, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. महिनाभरात ठेवीदारांना न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही या संघटनेनं दिला आहे.
मुंबईतल्या मीरा रोड इथल्या रॉयल कॉलेजमध्ये बसवण्यात आलेल्या ई कचरा पेटीचं लोकार्पण काल झालं. धोकादायक ई कचरा एकत्र करून त्याची पर्यावरणस्नेही पद्धतीनं विल्हेवाट लावण्याचं काम या सुविधेमार्फत केलं जाईल. इको रिसायकलिंग लिमिटेडतर्फे हा प्रकल्प साकारण्यात आला असून मीरा भाईंदरमध्ये नागरिक महाविद्यालयात बसवण्यात आलेल्या ई कचरा पेट्यांमध्ये ई कचरा जमा करू शकतील या संदर्भात महाविद्यालयातर्फे स्थानिक नागरिकांमध्ये जागृतीही केली जात आहे. घरातली स्त्री शिकली तर संपूर्ण घर शिकतं आणि पर्यायानं संपूर्ण गाव साक्षर व्हायला वेळ लागत नाही. शिक्षणाचं अनन्यसाधारण महत्त्व अधोरेखित केलं ते बीड जिल्ह्यातल्या लहुरी गावातल्या गावकऱ्यांनी.
बीड जिल्ह्यातल्या लहुरी गावातल्या महिलांकडून सध्या अ आईतला ब बदकातला असे स्वर ऐकायला आले आणि गावातील भिंतींवर वय कितीही असू द्या, शिकता येतं शिकू द्या यांसारख्या ओळी नजरेला पडत असल्या तर आश्चर्य वाटायला नको, कारण गावातल्या निरक्षर लोकांना साक्षर बनवण्याचं काम मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि राज्य साधन केंद्राकडून केलं जात आहे. याबाबत जनजागृतीसाठी गावातून स्थानिक शाळेच्या विद्यार्थ्यांची फेरी काढण्यात आली. गावात एकूण तीनशे नव्याण्णव निरक्षर असल्यानं त्यांना शिकवण्यासाठी दोन प्रेरक आणि बारा स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. साधन केंद्राकडून विविध पुस्तकांचीही निर्मिती करण्यात आली आहे. या गावात महिलांना या पुस्तकांच्या मदतीनं साक्षर करण्याचं काम सुरू आहे.
लोकांना बऱ्यापैकी काम करून ज्या ज्यावेळेला लोकांना त्यांचा वेळ आहे अशा वेळेमध्ये हा खरं तर आम्ही तो कार्यक्रम राबवतो. मग शक्यतो आमचे रात्रीचे आठच्या नंतरच साक्षरतेचे वर्ग सुरू होत आहेत. लिहिण्या वाचण्याबरोबरच या लोकांना इतर स्वजाणीव होण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम विविध मार्गाने राबवला जातोय. तर हा कार्यक्रम एकूण तीनशे दिवसामध्ये आम्हाला पूर्ण करायचा आहे. त्याकरिता गावातील सगळ्याच लोकांचा सहकार्याची अपेक्षा आहे.
सांसद आदर्श ग्राम योजनेतून दत्तक घेतलेल्या या गावाचा विकास घडवण्याबरोबरच निरक्षरता संपवून संपूर्ण गाव साक्षर करण्याचा हा प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद म्हणावा लागेल.
आता इतर काही बातम्या. महाराष्ट्रात विभागीय पातळीवर असलेल्या असमतोलामुळे विकासात अडथळे निर्माण होतात असं मत मराठवाडा अर्थशास्त्र परिषदेचे अध्यक्ष डॉ अरुण तवार यांनी व्यक्त केलं. मराठवाडा अर्थशास्त्र परिषदेच्या तेहतीसाव्या वार्षिक अधिवेशनामध्ये ते आज बोलत होते. गेल्या वैधानिक विकास मंडळानं सुचवलेल्या शिफारसीनुसार राज्यानं निधी वितरित करणं आवश्यक आहे, मात्र सरकार ते करत नाही, त्यामुळे मराठवाडा मागास राहिला. सेस प्रकल्पातही मराठवाड्याच्या पदरी निराशा आली असं डॉ तवार यांनी यावेळी सांगितलं. अधिवेशनाचं उद्घाटन उद्योजक रमेश गुगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. अर्थविचार आणि अमोलक अर्थक्रांती या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. दोन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातल्या जलसिंचनातील असमतोल या विषयावर चर्चासत्र होणार आहे.
नागपुरात अनुभूती सांस्कृतिक महोत्सव कालपासून सुरू झाला. बनारस घराण्याची ख्याल गायक जोडी पंडित राजन साजन मिश्रा यांच्या गायनानं महोत्सवाला सुरुवात झाली. त्यांच्या जुगलबंदीनं रसिक मंत्रमुग्ध झाले. या महोत्सवात ज्येष्ठ गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांचं गायन, वाडा चिरेबंदी नाटकाचा प्रयोग तसंच मौन राग हे एकपात्री नाटक होणार आहे. त्याचबरोबर नाट्यकर्मी चंद्रकांत कुलकर्णी आणि अभिनेते सचिन खेडेकर यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम होणार आहे. खजुराहोच्या धर्तीवर प्रथमच मंदिर प्रांगणामध्ये कलाविष्कार सादर होणार आहे. सात फेब्रुवारीला महोत्सवाची सांगता होईल. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर इथं कालपासून निवृत्तीनाथ महाराज यात्रेला सुरुवात झाली. त्यासाठी राज्यातून सुमारे साडेपाचशे दिंड्यांचं त्र्यंबक परिसरामध्ये आगमन झालं. नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते निवृत्तीनाथांच्या मंदिरामध्ये शासकीय पूजा झाल्यानंतर दर्शनासाठी भाविकांना मंदिर खुलं करण्यात आलं. मंदिर प्रशासनानं भाविकांसाठी पेयजल आणि फराळाची व्यवस्था केल्याचं मंदिराचे प्रमुख विश्वस्त त्र्यंबकराव गायकवाड यांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात मोठा घोडे बाजार सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूर इथं भरला आहे. यामध्ये दोन लाख रुपयांपासून ते पंचवीस लाख रुपये किमतीचे घोडे विक्रीसाठी आले आहेत. दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, मध्य प्रदेशमधून सहा वेगवेगळ्या जातीचे घोडे तसंच शर्यतीसाठी लागणारे घोडे या घोडे बाजारात दाखल झाले आहेत. ताशी नव्वद किलोमीटरने धावणारा चेन्नई एक्सप्रेस हा पंजाबी घोडा सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. आतापर्यंत या बाजारात कोट्यवधी रुपयांची खरेदी विक्री झाली असून असा बाजार देशभर भरावा अशी इच्छा घोड्यांच्या मालकांनी व्यक्त केली आहे.
मुंबईतल्या जहांगीर कला दालनामध्ये मुख्तार काझी यांच्या चित्राचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये जुन्या मुंबईतलं जनजीवन, स्थळं याचं चित्रण आहे. चित्रकार मधु धानुका जैन यांच्याही चित्रांचं प्रदर्शन जहांगीर कला दालनामध्ये भरलं आहे. क्रिकेट टी ट्वेंटी विश्वचषक आणि आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेसाठी आज नवी दिल्लीत भारतीय संघाची घोषणा करण्यात आली. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या निवड समितीनं पंधरा जणांचा संघ जाहीर केला. या संघात पवन नेगी हा नवा चेहरा असून कर्णधारपदाची धुरा महेंद्रसिंग धोनीकडे सोपवण्यात आली आहे. भारतीय संघ असा महेंद्रसिंग धोनी कर्णधार, शिखर धवन, रोहित शर्मा, विराट कोहली, अजिंक्य रहाणे, युवराज सिंग, सुरेश रैना, रवींद्र जडेजा, जसप्रीत बुमराह, आर अश्विन, आशिष नेहरा, पवन नेगी, हार्दिक पंड्या, हरभजन सिंग आणि मोहम्मद शमी. बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेला आजपासून गुवाहाटी आणि शिलाँगमध्ये सुरुवात होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी स्पर्धेचं उद्घाटन करतील. या स्पर्धेमध्ये आठ देशांचे चार हजाराहून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सुरू झालेली ही स्पर्धा यंदा तिसऱ्यांदा भारतात होत आहे. आजवर झालेल्या स्पर्धेवर भारतीय खेळाडूंचं वर्चस्व राहिलं आहे. त्यामुळे यंदाही भारतीय खेळाडूंच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. हवामान. येत्या चोवीस तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या ईशान्य भागाच्या सर्वांगीण विकासाला केंद्र सरकारचं प्राधान्य, पंतप्रधानांच्या आसाम दौऱ्यात ग्वाही. उत्तर सियाचेन हिमनदी क्षेत्रातल्या हिमस्खलनामध्ये लष्कराचे दहा जवान शहीद. इसिसशी संबंधित मुंबईतल्या एका संशयिताला दिल्लीमध्ये अटक. उत्तर काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीमध्ये तीन दहशतवादी ठार. शेतकऱ्यांनी ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या मदतीनं रोजगार निर्मिती करून महाराष्ट्राचा विकास दर वाढवावा, नितीन गडकरी यांचं आवाहन. झिका विषाणूमुळे होणाऱ्या आजाराबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू असल्याचा आरोग्यमंत्र्यांचा निर्वाळा. विश्वचषक टी ट्वेंटी आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघ जाहीर, पवन नेगी नवा चेहरा. आणि बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेचं आज पंतप्रधानांच्या हस्ते आसाममध्ये होणार उद्घाटन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.